नमस्कार मंडळी, लग्नाचा वाढदिवस तर घरी साजरी केला आणि त्यानंतर माझ्या मुलीने आमच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं. तर तिने आम्हाला कुठे पाठवलं माहिती आहे का? अंबरनाथच्या चिंतामणी रिसॉर्टला पाठवलं. मग आम्ही तिकडे गेलो. तिकडे रूमवरती गेल्यानंतर बघितलं तर काय वेगळंच सरप्राईज होतं मुलीने आमच्यासाठी ठेवलेलं. आणि सर्व हा प्लॅन आमच्या माझ्या दोन्ही मुलींचाच होता. बघूनच धक्का बसला. खूप छान वाटलं हे सर्व बघून. बघू शकता तुम्ही हे सर्व.
काय केले?
खूप छान. इकडे दाखव.
हे कधी केले आणखीन?
अरे खरंच खूप मोठं सरप्राईज आहे.
हा.
Thank you.
वा वा वा, छान. Thank you.
Thank you so much.
तुमच्या मुलींनी सगळं अरेंजमेंट केलंय.
बापरे, छान छान.
Thank you.
छान छान, ओके.
हे अर्जुन आहेत. अर्जुनाचा बाण जातोय का बघूयात. बाणाला किती नेम आहे बघूया आपण.
हा माझी बाण मारतोय.
बाण पण सरळ जाईल.
झालं एकच. अर्जुन आलेत बाण मारायला, बघूया बरोबर मारतात का. नेम नाही अर्जुनाचा, अर्जुनाचा नेम नाही.
अर्जुन शिकत आहे, अर्जुन शिकत आहे.
चालू आहे अर्जुनाचं.
बघ इथं लागला बाण माझा.
माझा व्हिडिओ ते शूट करतात, त्यांचा व्हिडिओ मी शूट करते. ते बघा. काय करताय? मी तुमचा व्हिडिओ शूट करते, तुम्ही माझा व्हिडिओ शूट करा. हा? मी एडिट करेन. आमच्या लग्नाचा 25वा वाढदिवस आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
25 वर्ष फार कष्टामध्ये संसार मी केला ह्या बाईबरोबर. ह्या बाईनं भरपूर त्रास दिला 25 वर्ष.
काय नाही त्रास, मस्त आमचा संसार झालाय.
या बाईनं भरपूर त्रास दिला. 25 वर्षात 25 वेळा भांडणं केली माझ्या.
नाही हो. किती खोटं बोलताय. आणि 25 वर्ष झाले असं वाटत पण नाही, अजून पण असं नवीन असल्यासारखं वाटतं.
असं याला वाटतंय, मला लय वाटतंय जुनं जुनं.
आणि 25 वर्ष कधी झालं कळलं कधी झाले का?
कालच झाले.
हे म्हणतात काल झाले, पण मी म्हणते कधी झालं कळलं पण नाही. 25 वर्ष कधी गेले कळलं पण. तर भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय. मी बोलायला लावणार.
हा, मी काहीच बोलणार नाही. तुला काय बोला, तुला बोलत
उठा.
नाही उठणार.
उठा ना.
हे बाई, मग नको नादा लागू, शांत राहा.
उठा.
लोक नाही नाही, मी शांत राहतो.
उठून बसा ना.
माझ्या नको माझ्या मला नाही आवडत.
बसा
बसायला येत नाही.
बसा खाली, या इथे बसा.
लवकर कर. मी जरा थोडं योगा
या.
योगा करतो.
आता योगा करताय?
थोडंफार प्रॅक्टिस काय घेतो.
मग मी जाऊ का? चावी दिली असते. ठीक आहे, करा. रिसॉर्टला आम्हाला पाठवले. हे मांजर बघा. मुलीनं ते बदलापूरला चिंतामणी रिसॉर्ट इकडे आलो आम्ही.
अंबरनाथ चिंतामणी रिसॉर्टला पाठवले मुलींनी.
25 लग्नाचा 25वा वाढदिवस आहे त्यानिमित्ताने. आणि कालपासून खूप एन्जॉय केला. आणि असं वाटलं नाही की माझी मुलगी असं काहीतरी प्लॅन करेल आमच्यासाठी आणि असं आम्हा दोघांना वेळ मिळेल. म्हणजे रात्री कालपासून आम्ही आल्यापासून म्हणजे खूप हसी मजाक आणि एवढं छान वातावरण आहे इकडे, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान इकडे वाटलं, प्रसन्न वाटलं, जसं काही आपण गावीच आलो आहे, गावच्या ठिकाणी. एवढं छान हिरवंगार वातावरण आहे इकडे, मस्त वाटलं. Thank you माझ्या बाळांनो, आमच्यासाठी हे सरप्राईज प्लॅन केल्याबद्दल. तर आता 9-9:30 वाजता नाश्ता होणार आहे, मग नाश्ता करून आम्ही घरी जाणार. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी लाँग व्हिडिओ मी पोस्ट करेल, त्याच्यामध्ये बघा बड्डे प्लॅन कसं केलं आहे घरच्यांनी, घरचे पण सगळे त्याच्यामध्ये आहेत. मग तुम्हाला माझा मोठा व्हिडिओ बघायला विसरू नका. भेट.